सर्वांनी सर्वांनी शांतता बघायची आहे.
नमस्कार मित्रांनो, मी kokani paresh माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये अ, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर अ, आज मी आहे कामथेमध्ये, जिथे अ, कामथे गावामध्ये आपल्या त्या गावामध्ये श्री सुकाई रेडजाई देवीचा त्रैवार्षिक अ, जत्रा समा कामथे दोन हजार चोवीस आहे. तर मग आज आपण अ, हा जो सोहळा आहे तो पाहण्यासाठी आलो आहे. माझे जे साडू आहेत श्री गणेश युवराज मोरे, इकडचे ग्रामस्थ कामथे गावातले, तर अ, त्यांच्या मदतीने आपल्याला आज जो इकडचा समा आहे कामथे गावातला, तर तो आपल्याला बघायला मिळणार आहे. तर तत्पूर्वी आपण थोडी माहिती जाणून घेऊया इकडचे ग्रामस्थ, इकडचे मानकरी जे आहेत त्यांच्याकडून आपण जो यांचा हा जो तीन दिवसाचा सोहळा असतो तो कसा साजरी केला करतात, तर त्यांच्याबद्दल आपण त्यांना थोडक्यात माहिती जाणून घेऊया. त्यानंतर मग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण दिवसाचा, म्हणजे आज चौदा तारीख आहे, कालपासून इथं सोहळा चालू झालेला आहे, तीन दिवसाचा असतो. तर आजच्या दिवसा दिवसभरामध्ये आपल्याला काय काय बघायला मिळणार आहे या व्हिडिओमध्ये ते आपल्याला जे इकडचे ग्रामस्थ आणि मानकरी आहेत ते आपल्याला सांगणार आहेत. तर मित्र हे आहेत कामथे गावचे ग्रामस्थ संजय मोरे, नमस्कार.
नमस्कार.
आणि हे आहेत सुरेश जावळे, कामथे ग्रामस्थान मानकरी, नमस्कार.
नमस्कार.
आणि हे आपले माझे साडू गणेश मोरे, त्यांच्यामुळे आपल्याला हा जो सोहळा आज बघायला मिळणार आहे.
नमस्कार.
तर सर्वप्रथम आपण त्यांना धन्यवाद म्हणूया. <laughs> तर जे हे मानकरी आहेत आपल्या कामथे देवस्थानाचे सुरेश जावळे, ते आपल्याला थोडक्यात माहिती सांगणार आहे की हा जो त्यांचा तीन दिवसाचा प्रोग्राम, तीन दिवसाचा जो सोहळा असतो देवीचा, तो कशा प्रकारे ते साजरी करतात.
नमस्कार मंडळी, आज हा सोहळा जे तुम्ही आपण पाहत आहात हा तीन दिवसांचा सोहळा असतो.
नमस्कार.
त्रैवा म्हणून आम्ही त्याला त्रैवार्षिक समा म्हणतो. आज दिनांक तेरा तारखेपासून हा सोहळा सुरू झाला. दिनांक तेरा मोठ्या ऐनाची लाडी म्हणजे साधारणतः तीस फूट लांबीचे ऐन आणि तो जवळजवळ एक झाड उचलण्यासाठी कमीत कमी शंभर माणसं लागतात.
हं. हो.
असे ते तीन लाटी ह्या तोडल्या जातात, वेगवेगळ्या ठिकाणी असतात त्या. ज्यांनी ज्यांनी त्या स्वतःहून किंवा नवस दिलेल्या असतात, त्या नवसापोटी त्या दिलेल्या असतात, त्या लाटी गावामध्ये माणसानीच म्हणजे मॅनपॉवरनीच आणल्या जातात आणि मग त्या तिथं व्यवस्थित त्याची चाचणी वगैरे करून जिथं ते इथं एकतीस फुटाचा गोवा आहे त्या गोव्यावर आज दिनांक चौदा रोजी आज सर्व दोन्ही गावच्या ज कमीत कमी चारशे ते पाचशे मंडळींनी येऊन त्या तिन्ही लाटीवरती ओढून घेतल्या आणि त्या गोव्यावर बॅलन्स केल्या.
हं.
आज संध्याकाळी बरोबर साडेचार ते पाचच्या दरम्यान इथं वेगवेगळ्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या दहा पालख्या येणार आहेत आणि त्या पालख्यांच्या समवेत आणि इथं आमची कामथेची यजमान पालखी, कामथे सुकाई रेडजाई देवस्थानची जी पालखी आहे, यांची सगळ्यांच्या व्यवस्थित जे नियोजन आहे त्यानुसार त्यांच्या त्या मानपान आणि भेटी होणार आणि त्यांच्या साक्षीनं ही लाट फिरवली जाणार.
हं.
या लाटीवर एक मानकरी जावळे की ज्यांच्या पाठीत गळ टोचलेला असतो असे ते त्या लाठीवर उभे राहतात, म्हणजे त्या दोरीवर उभे राहतात आणि दुसऱ्या बाजूला अपोजिट बाजूला बरोबर त्या हरेकर म्हणून ते धार सोडतात दुधाची.
हं.
अशा पाच फेऱ्या फिरवल्या जातात. हा आजचा कार्यक्रम. आणि त्या मग पालख्या भेटल्यानंतर त्या पालख्या आपापल्या गावी निघून जातात व रात्री तमाशा वगैरे असा करमणुकीचा कार्यक्रम होतो. त्यानंतर पंधरा तारखेला दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी ह्या लाटी सर्वांच्या सहकार्याने ज्याप्रमाणे जशा चारशे लोकांनी ज्या वरती चढवल्या जातात त्या पुन्हा खाली उतरवल्या जातात. त्याचा तो तो प्रसाद नाही प्रसाद म्हणून तो पूर्ण गावामध्ये जिथं इथं मंडळी जी उपलब्ध असतील त्यांना तो वाटला जातो आणि संध्याकाळी हा कार्यक्रम संपतो.
वाटलं होतं.
जेव्हा समाची लाट फिरते ना, त्याच्यानंतर ज्या आजूबाजून गावातून ज्या पालख्या येतात तर त्या पालख्यांचं आपलं जे मंदिर आहे, मेन मंदिर आहे, त्या मेन मंदिराला पूर्ण असा
हं.
एक प्रदक्षिणा होते.
अं, प्रदक्षिणा मारली जाते. त्याच्यानंतर मग जी यजमान पालखी असते, ती कामथे गावची गाव गावची जी यजमान यजमान पालखी आहे ती पालखी आणि समोर ज्या बाकीच्या गावच्या आल्या पालखी आहेत, तो पालखी भेटीचा एक सोहळा होतो. म्हणजे जी लाट फिरल्यानंतर तो सोहळा होतो, तो सोहळा सुद्धा बघण्यासारखा असतो एकदम.
हं. हं.
आणि तो सोहळा असा आहे की जसं आमची गावची जत्रा आहे तसे काही गावच्या म्हणजे ते चैत्र महिन्यामध्ये जे अं, जत्रा होते, आमची समा असतो त्यांचं ते एक अं, पालखी भेटीचा हे असतो.
प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीची यात्रा होत असतात. दरवर्षी होणारी ती चैत्रावळी म्हणतो त्याला, ते यात्रा किंवा जत्रा, चैत्रावळी अशा प्रकारे.
अशा प्रकारे एक सुंदर असा कार्यक्रम आहे, आवर्जून बघा.
मग अ, मला एक विचारायचं आहे, जेव्हा ते एक, अ, काय बोला तुम्ही, गळ टोचतात पाटील त्यांच्या, मग ते त्यांना वेदना वगैरे असं काही जाणवत नाही का?
हा नाही, ते दरवर्षी ते मानकरी आहेत आणि थोड्याशा वेदना होतही असतील पण त्या सहन करण्याची त्यांच्यामध्ये ताकद असते आणि त्या सहन करतात ते.
हां हां.
पण तेवढी काही त्यांची दुखापत अशी होत नाही.
हा, आणि ते देवाचं सत्व असल्यामुळे त्या देवाच्या ह्याच्यासाठी ते सहन करतात तेवढ्या.
त्यांना असं
अशी तेवढी काय त्यांना म्हणजे जाणवत नाही की आपल्याला दुखापत
काही होत नाही त्यांना
पण एक
त्रास
त्रास वगैरे काही होत
वैशिष्ट्य
असा काय होत नाही.
नाही.
आहे की हा जे कर हे जे करत असताना ना की जे गळ टोचतात,
वर्षानुवर्षे ही प्रथा सुरू आहे.
हं.
ॲक्च्युली माझ्यापेक्षा यांना जास्त माहीत आहे आणि अं, ते उपवास उपवासाचा खूप कडक उपवास असतं,
हं.
हां
पण टोचताना एक बूंद पण रक्त येत नाही, ही
रक्त
हां, हे हे
वैशिष्ट्य आहे,
येत नाही.
महत्त्वाचं.
हा,
हां का?
रक्त अजिबात येत नाही.
रक्त येत नाही.
हे वैशिष्ट्य आहे.
ठीक आहे ठीक आहे. तर मग अ, खूप खूप धन्यवाद तुमच्या तिघांचे सुद्धा, एवढी मौल्यवान माहिती दिल्याबद्दल आपल्याला धन्यवाद.
धन्यवाद.
हॅलो.
तर मित्रांनो, चला आपण बघू आता या पुढचा जो पूर्ण दिवसाचा प्रोग्राम आहे तो आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, सुरुवात आपण देवीचं सुकाई देवीचं दर्शन करूया. तर हे आहे सुकाई देवीचं मंदिर, जे चारी बाजूला या आपलं जे गाव आहे कामथे, त्या चारी बाजूला जे वाड्या आहेत त्यांच्या आणि मधोमध या देवीचं मंदिर, भव्य असं मंदिर आहे. बाहेर खूप असं मोठं सभामंडप आहे आणि इथे पुढे गेल्यावरती मस्तपैकी रंग रंग रंगांचं कलरचं काम केलं मंदिराला. बाजूला दोन सिंह बसलेत दरबारात देवीच्या आणि आतमध्ये गेल्यावरती खूप मोठा मंदिर आहे हे, जिथे जवळजवळ दोनशे तीनशे अशी माणसं बसू शकतात एका वेळेला. आणि उजव्या बघायला बाजूला आपण बघितली ती देवीची पालखी आहे आणि सर्व ती पालखी आपण बघूया. तर सर्वात प्रथम आपण आत जाऊन देवीचं दर्शन घेऊया. तर समोर आपल्याला सुकाई देवी दिसते, उजव्या बाजूला रेड श्री रेडजाई देवी, खैरी भवानी, के श्री केदार आणि श्री वाघ वाघजाई देवी बघायला मिळते आपल्याला. तर इथे समोर आपल्याला पालखी बघायला मिळते. इथे आतमध्ये बघू शकतो पालखी खूप सुंदर प सुंदर प्रति सुंदर तऱ्हेने सजवलेले आहे. आतमध्ये देवाची रूपे आहेत, देवीला गजरे माळलेले आहेत, फुलांनी हारांनी सजवलेली आहे पालखी आणि खूप प्रसन्न वाटते देवीच्या जे रूपे आहेत ते बघू शकतो आपण. इकडचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी मला खूप सहकार्य केलं, त्यांना मी रिक्वेस्ट करून इथे वरती आलो आहे, जिथून आपल्याला पूर्ण आजूबाजूचा या मंदिराच्या आजूबाजूचा मोठा परिसर दिसतो, जिथे आज संध्याकाळी खूप भली मोठी गर्दी होणार आहे देवीचं दर्शन घ्यायला. आणि ज्या बाजूच्या दहा गावच्या ज्या पालख्या येणार आहेत त्या आपल्याला बघायला इथून मिळणार. हे आहेत आपले मित्र. तर इथून समोर आपल्याला दिसतंय ते जे लाट आहे त्या लाटाची जे तीन खांब आहेत त्या खांबाची पूजा चालली आहे. ते पूजा केल्यानंतर ते जे लाट आहेत ते या जिथे आपण आता उभं आहोत त्याच्यावरती ते सजवले जाणार आहेत.
ढोल नको, ढोल नको, ढोल कुणी वाजवायचे नाही आहेत. सर्वांनी सर्वांनी शांतता बघायची आहे.
हॅलो, सावकाश व्यवस्थित, अजिबात कुणाचाही हातापाय लागता कामा नये अशी व्यवस्था करा. समीर काजी सावकाश घ्या. वरती वरती चढणाऱ्यांनी व्यवस्थित आणि सावकाश, गडबड करू नका. मोबाईल खिशातले काढून ठेवा. मोबाईल शूटिंग करीत राहू नका. लाटेकडे लक्ष द्या. शांततेत चढू दे लाट, शांततेत चढू दे.
संतोष मोरे, आपला घोडा स्टेज जवळ न्यायचा आहे. आपला घोडा स्टेज जवळ घेऊन जायचा आहे. व्यवस्थित लावा, व्यवस्थित लावा. मागे घ्या, मागे घ्या, घ्या मागे. हा घ्या मागे. रेटा मागून, रेटा, रेटा मागून, रेटा मागून. फिरवू नका रे, फिरवू नका. उचला वरती, उचला वरती मागच्यानी उचला, उचला वरती, उचला वरती फक्त. हे मधल्याने हात लावा, वरती घ्या. शिडीवाल्याने हात लावा वरती. मोठा बाबू मागे घ्या, मोठा बाबू मागे घ्या, मागे घ्या. हा मागून लावा. पुढे उचला, पुढे उचला जरा. समीर वरती, वरती उचलून घ्या, वरती उचला, वरती उचला, उचला. हर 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 बैरी केदाराच्या सुकाई रेडजाईच्या जाऊ दे. हर हर उचला. शेडा लूस सोडा. या इकडच्या माणसांनी शेडा लूस सोडा, शेडा सोडा. पुढच्यानी धावा. हा घ्या, घ्या. गेली, गेली, गेली. सुकाई रेडजाईच्या बैरी केदाराच्या. हर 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 हर. चला या चौघ पाच जण थांबा. ढोलवाले चला, ढोलवाले. दुसरीकडे दोन्ही बाजूने धरून ठेवतात, ठेवतात व्यवस्थित. वाजवा ढोल, वाजवा. हा ए ढोलवाले चला, ढोलवाले. अरे ढोल वाजवले नसतील तर ढोल कमिटी चला ढोल वाजवायला.
शेड्यावर व्यवस्थित थांबा. वरती शुभम हात लावा त्याला, हात लावा. हाताला का शेडा लावू? समीर हाताला का लावू? मुन्ना मुन्ना उचला उचला उचला. ठेकेवाले मागे घ्या, ठेकेवाले मागे घ्या. घ्या मागे, असं घ्या मागे अजून. असं त्याचा मागचा ठेका त्याला मोठा घ्या, मागचा ठेका मोठा. ए दाबा तिकडून फिरून वरच्या दाबा खाली, शुभम दाबा खाली, दाबा खाली, दाबा दाबा खाली. हा घ्या आता उचलून घ्या पुढं. ए वरती वा बाबा, वरती वा. गोविंदा हात लावा नुसता वरती, त्याच्यावरती गोविंदा. दीपक गावडेकर शेडा ह्याला लावा आता तो. त्याला घ्या ना टोक, एकाने एका दाबून धरा, ही लाट दाबून धरा दोघांनी. ते खाली कोण आहे? शेड्यावर कोण आहे? लाट पुढे गेले, खाली ओढा जरा इकडची. हा ओढा खाली, हा बस बस, ओढा अजून जरा खाली, हा बस बस. ऐसा आता कशी गेली? या जरा पुढे अजून. मेस्त्रीला विचारा, मेस्त्रीला विचारा. हा असा बसली का? असं हा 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 डीजे वाजव, डीजे वाजव. ए थांबा रे, लाटवाला थांबा, लाटवाला थांबा जरा. अरे थांबा, होत तिथं. हा बजाव, हा हा शाबास, या.
वाजवा वाजवा लाट लाव. उचला वरती, उचला वरती, हा उचला. हा शाबास. नको, थांबा थांबा. हा झाली का रे? ए, जरा बाजूला जा, जरा पुढे बाजूला जा. ठीक आहे, ठीक आहे, थांबा, शांतता.
तर मित्रांनो, दुपारचे बारा वाजले आहेत आणि कडकडीत ऊन पडलेलं आहे आणि इथे आता तिन्ही लाटा आपण वरती त्यांनी अरेंज केलेल्या आहेत आणि आता थोडा दिवस वेळाने ते मंदिर आता मंदिरात जाऊन देवीचा विडा भरण्याचा कार्यक्रम आहे तो आपल्याला बघायला मिळणार आहे. चला आपण डायरेक्ट आता आपण मंदिरात भेटूया.
कमिटी मेंबर आणि वाडीतले सगळे कमिटी मेंबर.
तर मित्रांनो, इथे या मंदिरामध्ये आता सर्व ग्रामस्थ जमलेले आहेत आणि संध्याकाळी जे जवळजवळ हजारो लोक येतात, या दहा ज्या पालख्या या सुकाई देवीला भेटण्यासाठी येतात, या पालख्या एकमेकांना कशा भेटतात तो सोहळा बघायला मिळणार आहे. त्यानंतर जे लाट आहे त्या लाटवरती जे मानमानकरी आहेत त्यांच्या पाठीमध्ये जो हुक असतो तो अडकवून ते ब-, वरती लाटायला लट-, लाटायला लटकलेले असतात. त्यानंतर एका मानकऱ्याच्या हातामध्ये दूध असतं, ते दूध व ते असे वतत जात असतात, राऊंड पूर्ण गोल आकार ते चालू असतो तो जो लाट आहे तो. आणि हा ब्लॉग मी इथे संपवतो. या ब्लॉगमध्ये इथपर्यंत बोलले खूप खूप धन्यवाद. तर पुढच्या ब्लॉगमध्ये आपल्याला हे सगळं बघायला मिळणार आहे. देवी ज्या दहा देवींच्या पालख्या येणार आहेत सुकाई देवीला भेटण्यासाठी, तो सोहळा आणि जो लाट आहे तो, ते सगळं तुम्हाला संध्याकाळी बघायला मिळणार आहे. तर खूप खूप धन्यवाद.